ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
मी अरुण गणेश जोशी, संचार निगम पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशन आणि राष्ट्रीय स केंद्रीय कर्मचारी महासंघ यांच्या वतीनं मी आज कलेक्टर साहेबांना आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबत या ठिकाणी पेन्शन रिव्हिजनच्या मुद्द्यावर जो परवा पंच सव्वीस तारखेला लोकसभेमध्ये जो इश्यू झाला त्या संदर्भात निवेदन द्यायला माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्यापर्यंत आमचा व्यथा पोचवावी यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आज कलेक्टर ऑफिसमध्ये जमलेलो आहोत. मुख्य मुद्दा असा आहे की एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये नकारा वर्सेस गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने एक डिसिजन दिला होता की तारखेच्या आधारावर पे पेन्शन पेन्शनधारकांच्यामध्ये कोणताही फरक असू नये. म्हणजे पे कमिशन सहाच्या आधीचा, पे कमिशन सहा लागू केल्यानंतरचा असा अशा पद्धतीनं त्यांनी एक निर्णय दिला होता. आणि ही प्रोसेस जी आहे ती एकोणीसशे बहात्तरच्या C C S pension rule एकोणीसशे बहात्तर या नियमाच्या आधारे हे सर्व चाललेले होते. परंतु केंद्र सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करून ही पूर्ण प्रोसिजर पार्लमेंट ॲक्ट करून स्वतःच्या अखत्यारीत घेतली. जी न्यायिक प्रोसेस होते ती ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसेस केली आणि यामुळं त्यांना केव्हाही त्यांच्या मनाप्रमाणे या पेन्शनरामध्ये भेदभाव करता येईल, डी ए रोखता येईल. आणि जसजसं हे पेन्शनर थकत जात आहेत, म्हातारे होत आहेत, त्यांचे मेडिकल क्लेम्स वाढत आहेत आणि ते सर्वापासून दूर राहण्यासाठी केंद्र सरकारनं हा डाव आखलेला आहे. तसेच भारत सरकारचे जे पेन्शनधारक आहेत त्यांचा एक कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियामध्ये त्यांची एक रक्कम जमा असती, असा प्रचंड फंड त्यांना आता वापरायला मिळणार आहे की जो आत्ता न्यायिक व्यवस्थेमुळे त्यांना वापरायला मिळत नव्हता. तर यासाठी पेन्शनरांच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी त्यांना व्यवस्थित पगार पैसे मिळण्यासाठी हे एक आम्ही हा स्ट्राईक केलेला आहे. आणि आमचं निवेदन माननीय पंतप्रधान निश्चित ऐकतील, कारण त्यांचं सिनियर सिटीजनचं बद्दलचं मत अत्यंत भावूक आणि आशादायी आहे. ही आशा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आणि आमचं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिले आणि त्यांनी त्याचा स्वीकारही केलेला आहे आणि कळवतो म्हणाले. याबद्दल मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या ज्येष्ठांसाठी आपणही थोडा हातभार आम्हाला लावावा आणि आमच्या या कार्याला आपण पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी.
Anant trading corporation, Shahi Masjid जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.